कोल्हापूर-रत्नागिरी महामार्गावर छत्रपती शिवाजी पूल ते कोतोली फाट्यापर्यंत ठिकठिकाणी रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्यामुळं या ठिकाणी वारंवार अपघात घडत असून प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. दरम्यान शिवाजी पुलाजवळ तसंच आंबेवाडी आणि रजपूतवाडी इथल्या रस्त्यावर पडलेल्या भेगांमुळे वाहन चालकांना कसरत करावी लागतीये. त्यामुळे इथं अपघात झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. Kolhapur ते रत्नागिरी हा महामार्ग कोकणला जोडणारा प्रमुख मार्ग असल्यानं या मार्गावरून दररोज हजारो वाहनांची रहदारी असते. मात्र मागील काही दिवसांपासून या मार्गावर जागोजागी रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्यात, तर काही ठिकाणी रस्ता काहीसा खचलाय. मात्र संबंधित विभागाला याकडे लक्ष द्यायला वेळच नाही. आंबेवाडी वडणगे फाटा तसंच केरलीजवळ चार पाच इंचाच्या लांबच्या लांब भेगा पडल्यामुळं त्यामध्ये दुचाकीची चाकं अडकून वाहनं स्लिप होत आहेत. मागील वर्षी या रस्त्यावर अशाच भेगा पडल्या होत्या. त्याबाबत बी न्यूजनं वृत्त प्रसारित केल्यानंतर संबंधित विभागानं रस्त्यावरील भेगा भरल्या होत्या. आता यावर्षी देखील रस्त्यावर लांबच्या लांब भेगा पडल्या असून जागोजागी रस्ता काहीसा खचू लागलाय. त्या बाजूनं वाहनं चालवताना वाहनं घसरत आहेत. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं या भेगा भरून घेण्याची मागणी होतीये.